पन्नास, सतरा पंचावन्न, अठराशे, अठराशे पाच, अठरा पन्नास, अठरा पंचावन्न, अठराशे साठ, एकोणीसशे, एकोणीसशे पाच, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे पंचावन्न, दोन हजार, दोन हजार, दोन हजार पंच्याहत्तर, पंचावन्न, चौदाशे, पंधराशे, पंधरा पन्नास, सोळाशे, सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सोळाशे पाच मिलन. एकोणीस पस्तीस, एकोणीस चाळीस, एकोणीस पंचेचाळीस, एकोणीस पन्नास, एकोणीस पंचावन्न, एकोणीस साठ, एकोणीस पासष्ट, एकोणीस सत्तर, एकोणीस पंच्याहत्तर, एकोणीस ऐंशी, एकोणीस पंच्याऐंशी, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार पाच, दोन हजार पाच भैरवनाथ. अठराशे, अठराशे पाच, अठराशे पाच, अठराशे दहा, अठराशे पंधरा, अठराशे वीस, अठरा पंचवीस, अठराशे तीस, अठरा पस्तीस, अठरा चाळीस, अठरा पंचेचाळीस, अठरा पन्नास, अठरा पंचावन्न, अठराशे साठ, अठराशे साठ, अठरा पासष्ट, अठरा सत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठराशे पंच्याहत्तर सर्वज्ञ. बारा साठ, बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बाराशे ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बाराशे नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पन्नास, तेरा पन्नास, तेरा पन्नास जिजाऊ. अठराशे, अठराशे पन्नास, अठरा पंचावन्न, अठराशे साठ, अठरा पासष्ट, अठरा सत्तर, अठरा ऐंशी, अठरा पंच्याऐंशी, अठरा नव्वद, अठरा पंच्याण्णव, एकोणावीसशे, एकोणावीसशे पाच, एकोणीसशे दहा, एकोणीस पंधरा, एकोणीस वीस, एकोणीस पंचवीस, एकोणीस तीस, एकोणीस पस्तीस, एकोणीस चाळीस, एकोणीस पन्नास, एकोणीस पंचावन्न, एकोणीस साठ, एकोणीस पासष्ट, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार पाच, दोन हजार पाच मिलन. पन्नास, तेराशे पंचावन्न, तेराशे पंचावन्न, तेराशे साठ, तेराशे साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेराशे पंच्याहत्तर जिजाऊ.